नमस्कार. आज संत गोन्सालोगार्सिया महाविद्यालय वसई ह्या ठिकाणी वार्षिक प्राइज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कालच ह्या संत गोन्सालो गार्सियाचा सण साजरा केला आणि त्यामध्ये गेले चार दिवस ह्या कॉलेजने अलग अलग प्रकारचे कार्यक्रम देखील संपन्न केले. ह्या सर्व कार्यक्रमाविषयी आज प्राइज डिस्ट्रीब्युशनसाठी वसईच्या आमदार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित ह्या देखील ह्या ठिकाणी आलेले आहेत. ह्या मॅडम आज काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अ, मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
अ, आजच्या ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, सेंट गोन्सालो गार्सिया कॉलेज हे वसईची शान आहे. वसईमध्ये अ, शिक्षण सेवा देण्यामध्ये अ, गोन्सालो गार्सिया कॉलेजचं खूप मोठं योगदान आहे आणि गुणवंत विद्यार्थी, क्रिएटिव्ह विद्यार्थी घडवण्यामध्ये सुद्धा खूप मोठं योगदान आहे. तर आजच्या दिवशी विभूते सरांनी मला निमंत्रण दिलं प्र पारितोषिक वितरण कार्यक्रमाचं. अ, खूप ठिकाणी, म्हणजे आता मी आर्चरीमधलं गोल्ड मेडल जिंकलेलं आहे, त्यांना पारितोषिक दिलं. डान्समध्ये युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याकडे अ, आपल्या मुलांनी गोल्ड मेडल मिळवलं आहे. तर वसईतली अशी मुलं, गुणवंत मुलांना पुढे आणण्याचं काम गोन्सालो गार्सिया कॉलेज करते. आणि मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देईन आणि आपल्या वसईतल्या मुलांनी वसईचं नाव उंच करण्यासाठी त्यांनाही शुभेच्छा देईन. आणि या कॉलेजमधनं तशी मुलं घडतायत, त्यामुळे वसईचं भविष्य निश्चित मला खूप उज्ज्वल दिसतंय. ह्या मुलांच्या खांद्यावर वसईचं भविष्य अवलंबून आहे.
अ, येथे शैक्षणिक अजून आपल्या वसईमध्ये अ, जे शैक्षणिक अ, संस्था आहेत त्याला गव्हर्नमेंटचं काही अजून सहकार्य मिळावं यासाठी तुम्ही काही सहकार्य करणार आहात का?
अ, निश्चित करेन. अ, अशा शैक्षणिक संस्था आपल्या वसईमध्ये आहेत, त्यांनी आणखीन पुढे यावं, अ, प्रयत्न करावे आणि आणखीन चांगल्या चांगल्या शैक्षणिक संस्था निर्माण व्हाव्यात वसईमध्ये, जेणेकरून वसईतल्या विद्यार्थ्यांना मुंबईमध्ये धकाधकीच्या ट्रेनचा प्रवास करून ज- जावा ला- लागता कामा नये. आणि त्यासाठी इथे जे जे प्रयत्न करावे लागतील ते आपण करूया. गोन्सालो गार्सिया कॉलेज, आत्ताच आमचं बोलणं झाल्याप्रमाणे लॉ कॉलेज इथे अ, अ, स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्यांच्या प्रयत्नांना माझीही साथ राहील. लॉ कॉलेज आपल्याकडे कसं चांगलं इथे निर्माण होईल, चांगलं इतकं छान इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यामुळे अ, वकील आपल्याकडे कोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, त्याच्यामुळे इथे जर लॉ कॉलेज झालं तर आपल्या मुलांना, वसईतल्या मुलांना जे वकिलीमध्ये अ, त्यांना त्यांचं भविष्य करायचं, ज्यांना करिअर करायचं, त्यांना एक चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. तर ह्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू. टेक्निकल गोष्टी आणखीन अ, यायला पाहिजेत, तर त्या सगळ्या गोष्टी कशा, इंजिनिअरिंग कॉलेज एकच आहे आपल्याकडे, ती वाढली पाहिजे. मेडिकल कॉलेज वसईत नाही आहे. नालासोपारा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आपल्याकडे आहे, एम बी बी एसचं मेडिकल कॉलेज नाही आहे, डेंटल नाही आहे, फिजिओथेरपी नाही आहे. तर या पुढच्या पाच वर्षामध्ये किंवा पुढच्या एक दहा पंधरा वर्षामध्ये आपण ह्या सगळे शैक्षणिक वसईचा दर्जा आपल्याला कसा उंचावता येईल त्यासाठी निश्चित प्रयत्न केले जातील.
आताच एक तुम्ही जेव्हा इथे कार्यक्रमासाठी आले तेव्हा एक डान्स इथे बघितला. तुम्ही देखील आदिवासी भागामध्ये भरपूर असं काम करत असतात. ह्या गाण्याचा डान्स आणि आदिवासी गाण्यामध्ये तुम्हाला काही साम्यता आणि तुम्हाला काही त्यावेळेला वाटलं?
निश्चित आपल्या भारताची लोककला ही खूप भव्य आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी गेल्यावर तुम्हाला वेगवेगळे नाच प्रकार दिस आता इथे जो आपण बघितला तो बंगालमधला वाघाची शिकार कशी करतात मधुबन जंग सुंदरबनमध्ये, तर त्या सुंदरबनमध्ये वाघाची शिकार कशी केली जाते ते त्यांनी नाचाच्या स्वरूपामध्ये आपल्याला दाखवलं. तशाच प्रकारे आपल्याकडे जव्हार मोखाड्यामध्ये तुम्ही गेला तर ढोल नाच आहे, तारपा नाच आहे, गौरी नाच आहेत वसई पालघर ठाणे जिल्ह्यामधले. तर अशा प्रकारे हे सगळे फोक डान्स आहेत, त्यांनी आपली लोककला लोकांसमोर आली पाहिजे. आणि या विद्यार्थ्यांचं मी खरंच कौतुक करते की वेस्टर्न कल्चरकडे न जाता त्यांनी आपल्या देशातला फोक डान्सची निवड केली युनिव्हर्सिटीच्या स्पर्धेमध्ये, हे खूप कौतुकास्पद आहे आणि त्यांना असंच प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
आपल्यासोबत ह्या महाविद्यालयाचे प्राचार्य सोमनाथ विभूती सर देखील आहेत. सर, ह्या इतक्या चार दिवसापासून जो कार्यक्रम चाललेला आहे त्याचा तुम्ही थोडक्यात रूपरेषा काय सांगाल?
निश्चितपणे वसईतील किंबहुना भारतातील पहिले ख्रिस्ती संत संत गोन्सालो गार्सिया यांच्या नावाने हे महाविद्यालय सुरू करण्यात आलेलं आहे चाळीस वर्षांपूर्वी आणि त्या संतांचा सण हा सात फेब्रुवारीला असतो. याचं औचित्य साधून तीन फेब्रुवारीपासून आमच्या महाविद्यालयात गार्सियन योबल हा महोत्सव सुरू करण्यात आलेला होता. त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना short film making, reels making, त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्या संदर्भातली कार्यशाळा आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी, गीतकार, साहित्यिक प्रवीण दवणे यांचं व्याख्यान नवी पिढी घडवताना हे पालकांच्यासाठी अशा कार्यक्रमांची आम्ही मेजवानी मुलांसाठी आणि पालकांसाठी ठेवलेली होती. आज या कार्यक्रमाची सांगता वार्षिक पारितोषिक वितरणाच्या कार्यक्रमाच्या रूपाने होत आहे आणि आम्हाला विशेष आनंद होत आहे की वसईतील नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी सौ स्नेहाताई दुबे पंडित यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. मॅडम, आपलं मनपूर्वक आभार आणि सतत येत राहा हे आमचं आपल्याला आमंत्रण असेल. धन्यवाद.
सर, हां,
आपण जे आपण असं विचारलं की अनुदानित विना अनुदानित, त्यासाठी मी नेहा मॅडमचं लक्ष वळवू इच्छिते की संत गोन्सालो गार्सिया आर्ट्स आणि कॉमर्ससाठी अनुदानित आहे एडेड कॉलेज, पण बाकीच्या ह्या नवीन बिल्डिंगमध्ये B M S, B B I, self फायनान्सचे आम्ही कोर्सेस म्हणतो, ज्याच्यामध्ये B S C I T, M S C I T, पण सगळे विना अनुदानित आहेत. आणि आमची मागणी राहील की हा मुद्दा तुम्ही उचलून धरावा. सगळ्या कॉलेजला हे जे विषय आहेत ते का असे मॅनेजमेंटद्वारे चालवले जातात की जिथे चांगले क्वालिफाईड स्टाफ आहे पण त्यांना उचित असा पगार देऊ शकत नाही जो मा विद्यार्थ्यांकडून गोळा होतो. तर ह्यासाठी तुम्ही परंतु तुमच्या ह्या टेन्युअरमध्ये एवढा प्रयत्न निश्चित करा की ह्या ठिकाणी गरीब आणि जे काही तळागाळातली लोक आहेत ते अशा मॅनेजमेंटच्या कोर्सेससाठी पुढे येत नाहीत, कारण फीचा जो आकडा आहे तो मोठा आहे. आर्ट्स कॉमर्स सहज आहे, परंतु बाकीचे जे कोर्सेस आहेत त्या घेण्यासाठी हा जो तळागाळातला वर्ग पुढे यावा ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. आणि खरोखर आपण आदिवासी भागासाठी जे काही करत असाल तर ह्या ठिकाणी एक हॉस्टेलची गरज आहे. महाविद्यालयात येणारे काही विद्यार्थी आपले कुठेतरी पेईंग गेस्ट किंवा खोली घेऊन राहतात आणि येत आहेत, कारण तलासरी, वाडा किंवा मोखाडा, जव्हार, पेल्हारवरून इकडे विद्यार्थी येत आहेत. वाहनाची चांगली सोय नाही आहे. वालीवरून येणारे विद्यार्थी, पेल्हारवरून येणारे विद्यार्थी दहा वाजता कॉलेज सोडतोय का मॅडम आम्हाला नंतर बस नसते. तर बसचे प्रश्न जे आहेत ते तुम्ही सोडवावे ही आमची एक मागणी आहे. धन्यवाद.
तर आपण ऐकलं, ट्रिजा मॅडमनी देखील मॅडमकडे एक विनंती याचना केलेली आहे की ज्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. मॅडम आजच्या फक्त कार्यक्रमाला आले नाहीत, तर त्यांनी आता प्रिन्सिपलांना सांगितलं की ह्या कॉलेजमधून तुम्ही एल एल बी, इंजिनिअरिंग आणि मेडिकल सारखे कॉलेज देखील इथे चालू व्हावेत, कारण आपल्या वसईची गरज ही आमदारांनी ओळखलेली आहे आणि त्यांनी योग्य व्यक्तीला देखील त्याचे मनसुबे सांगितलेले आहेत. म्हणजे पुढे भविष्यात आपण वसईत देखील वेगवेगळे कोर्सेस इथे चालू होतील यात काही शंका वाटत नाही. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसोजा.